JCB गेलेली आहे आपल्या लोकेशनवर, तर आपल्याला पण जावं लागेल. तर आपण आपल्या JCBच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. तिसरी ट्रॉली आहे मित्रांनो, ते वाली दिसते का म्हणतो मित्रांनो तो फार. तर आपली चौथी ट्रॉली आहे, चौथी ट्रॉली.
तर गुड मॉर्निंग तर नाही आहे आता, कारण आता वाजलेले आहेत 2. आम्ही तुम्हाला पुराणा जे व्लॉग होता त्याची समोरची प्रोसेस त्या व्लॉगमध्ये दाखवत आहोत, तर बने राहा त्या व्लॉगमध्ये. तर जर तुम्ही आमच्या मागला व्लॉग बघितला असाल तर आम्ही त्या ठिकाणी आपले रोटावेटर, नांगर आणि कल्टिवेटर ठेवलेले होते, ते आम्ही दुसऱ्या जागी नेलेला होता. आता आपल्याला ट्रॉलीने JCBकडे जायचं आहे, तर तोच प्रोसेस आम्ही तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. तर आपल्याला JCBची वाट बघता बघता खूप वेळ झालेली आहे. तोपर्यंत मी तुम्हाला सांगतो की नेमका आपल्याला JCBकडे जायचा कशासाठी आहे. तर आपल्याला त्या ट्रॉलीने मलबा आणायचा आहे. तर मलबा म्हणजे नेमका होतो काय, तर मलबा म्हणजे एक भरण होतो, माती होतो, जे की आम्हाला त्या खुलावाला जे प्लाट आहे आमचा त्या ठिकाणी आम्हाला ती माती आणायची आहे आणि भरण भरायचं आहे. तर त्यालाच आम्ही मलबा म्हणतो, भरण म्हणतो. ती JCB गेलेली आहे आपल्या लोकेशनवर, तर आपल्याला पण जावं लागेल. चल ना तर गुरुदादा, आपला ट्रॅक्टर पण गेलेला आहे, तर आपण त्या ठिकाणी थोडा वेळपर्यंत वाट बघू. नंतर तुम्हाला दाखवतो त्या साईडची प्रोसेस तुम्हाला दाखवतो नंतर. तर आपण आपल्या JCBच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. तर JCB आपल्या ट्रॅक्टरमध्ये मलबा भरत आहे, तुम्हाला आम्ही दाखवतो, थांबा. तर त्या ठिकाणावरून आपल्याला आपल्या प्लॉटवर न्यायचा आहे तो मलबा. तर आपला ट्रॅक्टर आलेला आहे वाटते, त्यालाच म्हणतात आम्ही मलबा. तर दादा रिव्हर्स घेईल आणि त्या ठिकाणी आपल्याला ते माती ठेवायची आहे, तो मलबा ठेवायचा आहे. कोणत्या माझ्या साईडला येऊ दे, इकडे येऊ दे, मागे जा तेवढा तेवढा मागे जाईल तेवढा ठीक राहील. त्यालाच आम्ही मलबा म्हणतो. तर ते येणारी जे ट्रॉली आहे ते तिसरी ट्रॉली आहे मित्रांनो. तर त्याचा व्ह्यू बघा, आता मी तुम्हाला दाखवतो, वाईड अँगल कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला.
मागं येऊ दे, जेवढ्या मागे येऊ शकतील तेवढ्या येऊ दे. मागे जाऊ दे, एवढा मागे जाऊ दे. आपला एक कुरिअर आलेला आहे, तो आपण घेऊन घेऊ अगोदर. माझा आहे का?
अरविंद.
अरविंद पप्पांचा आहे तो.
हां. नाही, वैभव अरविंद नंदेश्वर.
नंदेश्वर नाही आहे माझा, गोस्वामी आहे.
नाही नाही, गोस्वामी जो नंदेश्वर येते.
हा, झाला झाला झाला. थांब, ते पल्ले लावू दे मला, पल्ले लावू दे. सांडे सांडे नाही का? काही ना होत ना. आणखी गेलेला आहे आपला ट्रॅक्टर आणि तू. <laughs> तर आपली चौथी ट्रॉली आहे, चौथी ट्रॉली. रिस्की काम असतो मित्रांनो तो फार. हो. आणखी आपली ट्रॉली जात आहे आपल्या लोकेशनवर. 4 ट्रॉल्या झालेल्या आहेत, 4. ला व्हिडिओ शायद खूप लांब होऊ शकतो, म्हणून मी थोडासा शॉर्टमध्येच दाखवीन तुम्हाला सर्व प्रोसेस. आपला काम पूर्ण झालेला आहे, फक्त एक ट्रॉली आहे आणायची, तर तो दादा आणत आहे. तर आजचा व्लॉग आपण तिथंच समाप्त करत आहोत. तर आपली वहिनी पण आलेली आहे. वहिनी, आमच्या सबस्क्रायबरला सांगा लाईक करा म्हणा आणि सबस्क्राईब करा म्हणा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
असं नाही, चांगला सांगा ना बिलकुल.
हाय दोस्तो, आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब,
<laughs> आणि
कमेंट करा.
मी सांगतो मित्रांनो, तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा,
तर आपण भेटूया
नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्लॉगमध्ये.
होतो.
तर ठीक आहे, बाय बाय.